तर देगलूर तालुक्याच्या सुपुत्राचं वीरमरण झालेलं आहे. सचिन यादव वनजे काश्मीर येथे चकमकी दरम्यान शहीद झालेला आहे. तर एक दुःखद बातमी समोर येते. देगलूर तालुक्यातील सचिन यादव यांना वीरमरण प्राप्त झालेलं आहे. चकमकी दरम्यान ते शहीद झालेत. तर सध्या भारत पाकमध्ये तणावाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर देगलूर या तालुक्यातील सचिन यादव हे वनजे काश्मीर येथे तैनात होते, तिथे देशाची सेवा करत होते, मात्र चकमकी दरम्यान ते शहीद झालेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रवीण खंदारे आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रवीण,
नक्कीच नांदेड जिल्ह्याचा सुपुत्र जो आहे त्याला वीरमरण आलेलं आहे. देगलूर तालुक्यातील सचिन यादव वनंजे असं ह्या वीरमरण आलेल्या सैनिकाचं नाव आहे आणि काश्मीरमध्ये त्याचं वीरमरण झालेलं होतं आणि त्यानंतर नांदेडमध्ये त्याला आज सकाळी त्यांना आणण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्यावर शासकीय इतमामात जे आहे अंत्यविधी करण्यात आलेला आहे.
जी मात्र प्रवीण, या गावावर त्यामुळं शोककळा पसरली आहे.
नक्कीच तमलूर या गावावर शोककळा पसरलेली आहे, कारण या गावामधून हा सुपुत्र जो आहे देशासाठी, देशाचं संरक्षण करण्यासाठी काश्मीर या ठिकाणी नियुक्त होता आणि त्या ठिकाणीच त्या त्याला जे आहे वीरमरण आलेलं आहे आणि त्यामुळे ह्या गावकऱ्यांवर जे आहे शोककळा पसरलेली आहे. एकूणच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा या घटनेमुळे, या बातमीमुळे नांदेड जिल्ह्यावर सुद्धा शोककळा पसरलेली आहे.
धन्यवाद प्रवीण दिलेल्या माहितीबद्दल.